काय तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त आहे. आज आपण बनवत आहोत उपवासाचे थालीपीठ. चला बघूया इन्ग्रेडियंट्स. टू पोटॅटोज आपण ते खिसून घेतलं आहे, भाजणीचं पीठ, शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मळून घेऊया. आता आपण हे मळून घेऊया. फ्रेंड्स, आपल्या नाही का आता मस्तपैकी डव मळून झालेला आहे. थोडंसं तेल भेटलं तर आपण चांगलं थापून घेऊया. आता आपण चांगलं थालीपीठ थापून झालं, सगळं तेल होतं थोडंसं. आता आपण झाकण ठेवून हे दोन तीन मिनिटासाठी शिजून देऊया. दोन मिनटं हाय फ्लेमवरती ठेवूया. गाईज, आपलं चांगलं असं मस्त थालीपीठ झालेलं आहे. आपण दोन्ही बाजूने चांगलं भाजून घेतलं आहे. गॅस बंद करूया. गाईज, आपलं मस्त असं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि मी घेतलं आहे दही. आता आपण टेस्ट करूया. वाव, किती सुंदर बन. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही माझ्या असे डिशेस बघितले असेल तर नक्की सबस्क्राईब मी.